सन मराठीवरील मुलगी पसंत आहे ही मालिका सध्या प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. तसेच या मालिकेत श्रेयसची मुख्य भूमिका साकारत पुन्हा एकदा चर्चेत आलेला अभिनेता म्हणजे संग्राम समेळ. त्याने आपल्या अभिनयाने ही भूमिका पुरेपूर वठवली आहे. चला तर पाहूयात त्याची रिअल लाईफ पत्नी कोण आहे व ती काय करते. तर खऱ्या आयुष्यात संग्राम हा विवाहित असून त्याच्या पत्नीचे नाव श्रद्धा हे आहे. ती एक प्रसिद्ध कोरिओग्राफर, डान्सर आणि डान्स ट्रेनर आहे. 2021 मध्ये संग्रामने श्रद्धासोबत दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. तर पहा संग्राम व श्रद्धाचे काही खास फोटो.